मराठा आरक्षण आंदोलनाला आमचा पाठिंबा, शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका. तर ओबीसीतून मराठा आरक्षण द्या असं पवार म्हणालेत का? मुनगंटीवारांनी उपस्थित केला सवाल. संभाजीराजे छत्रपतींनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. उपोषणाच्या 7व्या दिवशी जरांगे यांची प्रकृती खालावली. बरं वाईट झाल्यास सरकार जबाबदार, संभाजीराजेंचा इशारा. एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी कोल्हापुरात गोपीचंद पडळकरांच्या उपस्थितीत रास्ता रोको. धनगरांनी मेंढ्या राखायच्या बंद केल्यास कुत्र्याचं मटण खायची वेळ येईल, पडळकरांचं विधान. मविआचा पुढचा मुख्यमंत्री नाना पटोलेच होणार, विकास ठाकरे अतुल लोंढेंचं जाहीर वक्तव्य. तर काँग्रेसमधील मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हायकमांडच ठरवणार, राऊतांसह दानवेंचं प्रत्युत्तर. शिंदेंच्या शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. एका आमदारानं शिंदेंना धमकी दिल्यानं माझं मंत्रिपद हुकलं, भरत गोगावलेंचं वक्तव्य. तर गोगावले आणि माझ्यात कोणतेही वाद नाहीत, शिरसाटांचं स्पष्टीकरण. राज ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. वर्षा निवासस्थानी ठाकरे शिंदेंची अर्धा तास बैठक. विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मतदारसंघातून मनसेचा उमेदवार ठरल्याची माहिती. ठाण्याच्या पाचपाखाडी मतदारसंघातून अभिजित पानसेंचं नाव चर्चेत. रामगिरी महाराज आणि नितेश राणेंच्या मुस्लिम धर्मावरील वक्तव्यांविरोधात एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आक्रमक. जलील यांच्या नेतृत्वात संभाजीनगरातून चलो मुंबई रॅलीचं आयोजन. राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांचं मानधन होणार दुप्पट. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. मानधन वाढीसाठी अंगणवाडी सेविकांचा आमरण उपोषणाचा पवित्रा. आजपासून राज्यभरात आंदोलन. पुण्यात पवित्र पोर्टल शिक्षक कृती समितीचं अन्नत्याग आंदोलन.